तनु देवाची मन देवाचे धन देवाचे जीवित त्याचे अर्पित ज्याचे त्यास करू मी पण नूतन दिव्यवरू. विश्रांतीचा वार सुखाचा ईश्वर बाप पवित्र करी, ईश्वर बाप पवित्र करी, परम कृपा मनु जीवितरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय वीस व वचन अठ्ठावीसमध्ये असे लिहिले आहे, ह्याप्रमाणे मनुष्याचा पुत्र सेवा करून घेण्यास नाही तर सेवा करण्यास व पुष्कळांच्या खंडणीसाठी आपला प्राण अर्पण करण्यास आला. हे वचन प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल आहे. तो देव असताना मानव होऊन ह्या जगात आला. खरे पाहिले असता त्याची योग्यता अशी आहे की मनुष्याने त्याची सेवा करावी, परंतु तो इतका नम्र झाला की त्याने गुरु असूनही शिष्यांचे पाय धुतले. तो दास झाला. एवढेच नव्हे तर रक्त ओतल्या वाचून पापक्षमा नव्हती व मानवाच्या पापाबद्दल कोणा बैलांचे बकरांचे रक्त त्याचे पाप पुसून जाईल ह्या योग्यतेचे नव्हते. म्हणून तो मानव होऊन ह्या जगात आला व त्याच्यामध्ये कोणतेही पाप नसल्या कारणाने त्याचे रक्त निर्दोष व निष्कलंक व सर्व मानवजातीला पापक्षमा मिळेल ह्या योग्यतेचे होते व त्याने ते रक्तच अर्पण केले नाही तर स्वतःचा प्राण देखील मानवाच्या पापासाठी वधस्तंभावर दिला व सर्व मानवाच्या पापाची खंडणी स्वतःच्या प्राणाने भरली. त्याने मुक्ती मिळवली. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठून त्याला प्रभू असे करून ठेवले आहे. आणि कोणतीही व्यक्ती स्वतःला पापी समजून प्रभू येशू ख्रिस्ताजवळ आपले वैयक्तिक पाप कबूल करून त्याच्या मरणावर व त्याच्या मरणातून उठण्यावर विश्वास ठेवून त्याला आपला प्रभू म्हणून स्वीकारील, तिला सार्वकालिक जीवन मिळेल व ती पापामुळे मिळणाऱ्या सार्वकालिक अग्नीपासून वाचेल. देव करो तुम्हा ऐकणाऱ्यांना ख्रिस्ताच्या प्रीतीची जाणीव होऊन पश्चाताप करून वळावे.
विश्रांतीचा वार सुखाचा ईश्वर बाप पवित्र करी, ईश्वर बाप पवित्र करी, परम कृपा मनु जीवितरी. घडी.